गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव येथील चंदेल बारच्या पाठीमागे दिनांक 14 जुलै रोजी सोमवारला कम्प्युटरवर ऑनलाईन जुगाराचा खेळ सुरू असल्याची गोपनीय माहिती अर्जुनी मोरगाव पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकत त्या ठिकाणी कम्प्युटरवर ऑनलाईन जुगार आणि कागदी चिटोऱ्यावरती आकड्याच्या सट्टापट्टी जुगार लावून हार जीतचा अवैधरित्या खेळ खेळताना पोलिसांना मिळून आले. त्याच टेबलावर कार्बन कॉपीने सट्टापट्टीचे आकडे लिहिलेले कागदी चिटोर, एक निळ्या शाईचा डॉट पेन किंमत 2 रुपये असे मिळून आले. टेबलाच्या खाली असलेल्या ड्रॉपची पाहणी केली असता ड्रॉपमध्ये नगदी 1180 रुपये व अंगझडती केली असता 500 रुपये मिळून आले. तसेच टेबलावर ठेवलेले इंटर कंपनीचा मॉनिटर किंमत 2000 रुपये, एसर कंपनीचा मॉनिटर किंमत 2000 रुपये, HP कंपनीचा मॉनिटर किंमत 2500 रुपये, झेब्रॉनिक्स कंपनीचा CPU किंमत 5000 रुपये, EVM कंपनीचा CPU किंमत 4000 रुपये, कार मायक्रॉनिक्स कंपनीचा प्रिंटर मशीन किंमत 2000 रुपये, EVM कंपनीचा कीबोर्ड किंमत 200 रुपये, डेल कंपनीचा कीबोर्ड किंमत 200 रुपये, ए प्राऊड असा लिहिलेला किंमत 50 रुपये, कनेक्शन वायर किंमत लिहिलेला आणि झेब्रॉनिक्स कंपनीचा माऊस किंमत 50 50 रुपये व इतर कनेक्शन वायर किंमत 500 रुपये असा एकूण 20,182 रुपयांचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यातनं जप्त करण्यात आलाय. फिर्यादी पोलीस शिपाई श्रीहरी कोरे बण 2061 यांच्या तक्रारीवरनं अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 312/2025 कलम 12 अ मजुका अन्वये आरोपी नामे निखिल भीमराव बडोले, दीपक शाहू पशिने, लोकेश अशोक लांडे, सर्व राहणार अर्जुनी मोरगाव यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक गोरख भामरे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण मेश्राम, देवरी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी आणि अर्जुनी मोरगाव पोलीस स्टेशन येथील पोलीस कर्मचारी यांनी केली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.